नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर मार्गशीर्ष महिन्यात असे करा देवी लक्ष्मीचे गुरुवारचे व्रत, मिळेल संपूर्ण पूजेचे फळ, मनोकामना होतील पूर्ण. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व माहिती पाहणार आहोत. मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झालेली असून या महिन्यात देवी महालक्ष्मीचे पूजा आणि व्रत केले जातात. तसेच गुरुवारी महालक्ष्मीची पूजा मांडून व्रत करण्याची पद्धत आहे. महिला आपल्या कुटुंबाची सुख समृद्धी यावी यासाठी हे व्रत करत असतात. असे मानलेले आहे की पाहूयात मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीचे व्रत कसे करावे, पूजा मांडणी कशी करावी. मार्गशीर्ष महिन्यात देवी महालक्ष्मीची पूजा आणि व्रत करण्याची प्रथा आहे. महिला या काळात गुरुवारचे व्रत करत असतात. मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी चौरंगावर देवी महालक्ष्मीची किंवा फोटो ठेवून पूजा मांडणी केली जाते. अशा प्रकारे महालक्ष्मीचे पूजन मनोकामना पूर्तीसाठी मार्गशीर्ष महिन्यात केले जाते. तर देवी महालक्ष्मीची आपल्यावर कृपा व्हावी, सुख समृद्धी असावी यासाठी ही पूजा आणि व्रत केले जाते. भक्तांनी पूर्ण समर्पणाने आणि विश्वासाने महालक्ष्मी व्रत केले जाते तर देवी प्रसन्न होते व सर्व इच्छा पूर्ण करणे अशी मान्यता आहे. पाहूयात कसे करावे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत, पूजा मांडणी कशी करावी. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत हे दर गुरुवारी पूजा मांडून केलेले आहे. यासाठी तुम्हाला गुरुवारी सकाळ सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर स्वच्छ वस्त्र घालायचे आहे. त्यानंतर आपल्या घरातील देवांची पूजा करावी. महालक्ष्मी व्रत पूजेसाठी देवघराच्या बाजूला चौरंग ठेवावा. चौरंगावर लाल रंगाचे वस्त्र अंथरावे. चौरंगाच्या बाजूला रांगोळी काढावी. चौरंगावर महालक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो ठेवायचा आहे. मग एक तांब्याचा कलश ठेवा. त्यात एक एक रुपयाचे नाणे टाका. कलशाला हळदी कुंकू लावा व त्यात एक नारळ ठेवा. काही जण या नारळाला सजवून देवीचे रूप देतात. तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार नारळ सजवायचा आहे किंवा नुसतं ठेवला तरी चालेल. चौरंगावर एका ठिकाणी पाच फळे ठेवायची आहेत. एकीकडे विड्याची पाने व त्यावर देवीचा शृंगार ठेवा. त्यानंतर महालक्ष्मी व्रत कथा पुस्तक देखील ठेवून त्याची पूजा करावी. देवीला हळदी कुंकू व्हावे, हार घालावा, फुले अर्पण करावी, अगरबत्ती धूप दीप लावावी. अशा प्रकारे मांडणी करा. सोप्या पद्धतीने, खूप सोपी पद्धत आहे. मार्गशीर्ष गुरुवारची पूजा विधी. पूजेची मांडणी झाल्यानंतर देवीसमोर हात जोडून आपली मनोकामना सांगावी. आपण हे व्रत संपूर्ण संपूर्ण विश्वासाने आणि श्रद्धेने करीन असे देवीला सांगावे. त्यानंतर देवीच्या एक देवीचा मंत्र एक माळ जप करायचा आहे.
महालक्ष्मी व्रत कथा वाचण्यास सुरुवात करावी. मनोभावे कथेने वाचन करावे. कथा झाल्यानंतर देवीची आरती करावी. खिरीचा नैवेद्य दाखवून सर्वांना प्रसाद वाटायचा. मार्गशीर्ष गुरुवार व्रत कसे करावे? मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी व्रत करताना यामध्ये तुम्ही दिवसभर व्रत करायचं आहे व सायंकाळी देवीची पूजा आरती करून मग सात्विक भोजन करून हे व्रत सोडायचं आहे. तसेच दिवसभर केवळ फळे खाऊन देखील काही जण व्रत करतात, तर काही जण उपवासाचे पदार्थ खाऊन सुद्धा व्रत करतात. तुम्ही यातील कोणत्याही प्रकारे केलं तरी चालू शकतो. मात्र व्रत करताना तो पूर्ण भक्तिभावाने करावा. व्रताच्या दिवशी केवळ खाण्याच्या पदार्थावर मन न गुंतवता मनात देवीचे नामस्मरण सतत सुरू ठेवायचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटद्वारे विचारू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तर धन्यवाद.